हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आता काय बोलावं मला ना खरंच म्हणजे काही सुचतच नाही. म्हणजे किती समजून घ्या, किती काय काय करा, काय उपयोगच नाही होत. हा शनिवार माझ्या आयुष्यातला काय कोणता दिवस आहे, वाईट दिवस आहे का काही कळतच नाही. प्रत्येक वेळेस म्हणजे बायकांनीच का समजून घ्यायचं काहीच कळत नाही. काही आपण जाऊ द्या जाऊ द्या, आता चा चाललंय सध्या घराचं, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या. मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की बोलत नाही म्हटलं. आणि तर मग स्वयंपाक वगैरे करून बसले निवांत ना, मनाला थोडंसं शांतता पाहिजे. मग काय काय होतंय मला काही कळत नाही. किती समजून सांगा. काय खाती? काय नको ना खाऊ ते. ही पोरगी ना काही खायला लागले कडे घाणवानी शी असतं ना बाळा. शनिवार म्हटलं ना ती प्रांजलला भीती वाटते, मला भीती वाटते. आता वाजलेले आहेत म्हणजे थांबा किती वाजलेत काय कळना झालं, कॅमेरा चालू असल्यावर कळत नाही. पण भरपूर उशीर झालेला आहे. अजून त्यांचा टायमिंग असतो साडेचार चार वाजता यायचा. आता अंधार झालाय, भरपूर स्वयंपाक वगैरे झालाय माझा आणि अजून यायचं पत्त्याने, अजून नाही. काय म्हणजे मी आता कोणत्या शब्दात सांगू, काय सांगू, म्हणजे फोन नाही उचलत आहे, काहीच नाही करत, काहीच नाही. म्हणजे माणसाला टेन्शन येणार नाही काय सांगा बरं. आपणच बायकांनी का टेन्शन घ्यायचं? मला ना तुम्हाला खरं सांगू का, हा उजवा हात इथं माझा ना असं माणसाच्या इथं छातीत दुखतं ना, तर माझ्या इथं हातात हात माझं उडायला लागतो. काय होतं मला माहीत नाही, असं वेगळंच जाणवतं मला, हात असं उडवतो म्हणजे भीती वाटायला लागते मला लगेच हातामध्ये. असं काय होतं मला सांगा बरं का कमेंटमध्ये. मला काय छातीत दगदग होतं ना, आता माझ्या हातात असं असं भीती वाटायला लागली हातालाच, असं होते. तर त्याच्यामुळे मी तरी म्हणते मी टेन्शन नाही घेणार, नाही घेणार, नाही घेणार, पण तरी माझ्या वाट्याला तसंच काय येते काय कळतच नाही. एक टेन्शन असतं. तरी मी तुम्हाला सांगू का, मी होळीपासनं नव्हते बोलत. होळी म्हणजे धुलिवंदन झालं, होळी होती गुरुवारी, धुलिवंदन होतं शुक्रवारी आणि शनिवारीपासून मी बोलत नाही. म्हणजे पंधरा दिवस झालं तेव्हापासून त्या साडीवरनं वादविवाद झालते, तेव्हापासून मी काय बोलत नव्हते. पण आता घराचं चाललं होतं, म्हटलं चला जाऊ द्या, मागचं सर्व सोडून पुन्हा नव्याने काहीतरी आपण करूया. तर ती प्रोसेसच चालली होती, सगळंच चाललं होतं. तर परत हा शनिवार आला. माझ्या नशिबात शनिवार हा काय वाईट काळा दिवस आहे का काय कळत नाही. म्हणजे टेन्शनमध्येच राहावं लागतं, येतात का नाही लवकर घरी, येतात का नाही. बरं निदान फोन तरी उचलायचा ना, फोन पण नाही उचलायचा. आता सांगा तुम्ही, आई आई पप्पा आहेत म्हणून ते आहेत सपोर्टला. तिकडं नवीन ठिकाणी गेले, इकडं तरी कसं जवळ आहे, स्टेशन वगैरे जवळ आहे. तिकडं नवीन ठिकाणी गेल्यावरती किती अवघड आहे बरं. तिकडं क पनवेलपासून ते लांब आहे करंजाडे.
भरपूर भरपूर लांब आहे. आपल्याला काळजी वाटेल की नाही. आणि आई ते तर बोलतात आता आम्ही कायमचे कर. हा, आता प्रिशाला लागली भूक, भूक लागली. पप्पा आले का तुझ्या अजून? पप्पा आले नाही? तिला लगेच टेन्शन येतं. पोरींना माझी प्रांजल तर येतच नाही ती आपली टी व्हीमध्ये. तिला म्हणत असे प्रांजल तुझं टेन्शन होती, बोलती कोण आलं का, तू काय बोलू नको, तू काही चिडू नको मम्मा. ती मला असं समजवती. काय करणार, आपला जो राग आहे तो असा व्यक्त होतो आणि समोरचा व्यक्ती जर म्हणजे वेगळ्याच याच्यात असेल तर आपला राग तो व्यक्त होतो आणि आपण पण स्वतःला कंट्रोल कंट्रोल होत नाही. तुला हे देऊ का मच्छी भात देऊ का मच्छी भात देऊ, डाळ भात, लॉलीपॉप, परत अजून तू काय खाल्लं, तू कुठे गेलती आज? मटन भात, मटन भात देऊ. खूप अवघड आहे, खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. किती सण सण नाही हो, सणचं काय नाही, पण हे टेन्शन येतं प्रमाणाच्या बाहेर. लय अवघड आहे. कसं काय करायचं, कोणत्या भाषेत, कोणती भाषा. आता ना मी रागाने माहेरी जाऊ शकत नाही, मी काय करू शकत, कारण की आता हे प्रांजलच्या आठ दिवस सलग परीक्षा आहे. आता मला निर्णय घ्यावा तर आपल्या मुलींसाठी तर आपल्याला गप्प बसावं लागेल, कारण असल्या माणसांना ना आपल्याला जागेवर आणण्यासाठी काहीतरी करावं लागेल. पोरींचं आयुष्य आहे, घर घ्यायचं आहे आपल्याला. जर मी आता कसं असतं, बायकांच्या हातात असतं या घराचं स्वर्ग करायचं का नरक करायचं. आपण जर नर नरक केलं तर सगळंच उद्ध्वस्त होईल. आपण जर रागारागात गेलो, माहेरी राहिलो, मस्त वाटतं असं करू आपण तसं करू, पण परत असं वाटतं माहेरी तरी. पण मला ना निर्णय नाही घेता येतो पटकन, असं नाही का विचारले मी विचार करते म्हणून म्हणजे आ अतिप्रमाणात विचार करून माझं ना एवढं डोकं भयंकर दुखतं ना, झटकीपट निर्णय नाही घेता येत. आणि जरी असं विचार करते आता पुढं कसं होईल, आता काय कसं होईल, म्हणून ना मी ना तिथंच खचून जाते. तरी ताई असतात, ताई सावरते, जाऊ दे रुपाली असं तसं. आताच मग अशी एक निर्णय घ्यायचा होता, मी त्याला लय विचार करत होते काय करू काय करू. ताई बोलल्या होऊन जाऊन दे, आणि त्यांच्या शब्दावर मग मी पण पॉझिटिव्ह विचार म्हटलं जाऊ द्या, म्हटलं जे होईल ते, म्हटलं आपल्याला ती गोष्ट करायचीच आहे. आणि तसंच झालं तर दुपारी आम्ही ते पण लवकर तुम्हाला लवकरात लवकर कळेल काय गोष्ट आहे ती, त्यासाठी तुम्हाला वेट अँड वॉच करावं लागेल. तर चला आता प्रिशाला ना लय भूक लागली, कवाची भूक लागली. तर ना मला ना राहवत नाही, आईना पण टेन्शन येतं. आई पण अशा शांत होत्या, मग अशी बसल्या होत्या, काही करू त्यांना सुचत नाही. ताटात ओ प्रांजू, ए बाळा, तुला देऊ का जेवायला? प्रिशा, काय चाललंय? प्रांजल, ती काय म्हणते बघ ना. बाहेर आता बघूया, फोन करते. फोन काही उचलत नाहीत काय. अगं, ती काय म्हणते बघ की.
काय माझं चार्जर?
ओ हा, ते आता जेवायचंय, मच्छी भात खायचंय. पोरगी तर काय लय विचित्र, लय विचित्र पोरगी, काय ना काय तिचे बडबड असते. मच्छीचं कालवण केलं, मच्छी तळली. काय झालं?